नमस्कार गाइड, आपका मेरे चैनल पे स्वागत है. तो आज देखने वाले हैं ते जीवनदायी झाड workbook का question & answer. तो दोस्तों, आप मेरे चैनल पे फर्स्ट टाइम अगर आए हैं तो चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब ज़रूर करना है. तो चलो देखेंगे यहाँ पे workbook का question & answer. पहिला क्वेश्चन, पुढील उतारा वाचून दिलेल्या सूचनानुसार कृती करा. कृती एक, आकलन कृती एक, आकृती बंध पूर्ण करा. खिडकी लगतच्या लिंबाच्या झाडाची वैशिष्ट्ये. नंबर एक, पहले बॉक्स में आएगा काटेरी, दूसरे बॉक्स में आएगा लिंबाच्या फळांनी गच्च लगडलेले, तीसऱ्या बॉक्स में आएगा लसलशीत हिरवेगार, चौथे बॉक्स में आएगा चैतन्यमय. दोन, लिंबाच्या आसपासची झाडी अशी होती. पहले बॉक्स में आएगा मलूल और दूसरे बॉक्स में आएगा काळपट हिरवी. तीन, लेखकाच्या मुलांच्या कौतुकाचा कार्यक्रम. पहले बॉक्स में आएगा फांदीवर चिकट रंगाने बरब बरबटलेल्या गोगलगाई पाहणे. दुसरे बॉक्स में आएगा त्यांचा प्रवास निरखणे. दोन, वैशिष्ट्ये लिहा. एक, गोगलगाय. आंसर में आएगा पहले बॉक्स में शंख पाठीवर घेऊन चालतात, दुसरे बॉक्स में आएगा झाडावरही चढतात. दोन, पारवी. पहले बॉक्स में आएगा गुंजाच्या डोळ्यांची, दूसरे बॉक्स में लुकलुकत्या नजरेची. कृती दोन, आकलन कृती. कारणे लिहा. लेखकाला लिंबाचे झाड जीवनदायी वाटले कारण शुष्क कोरडी जमीन व तापलेले घर यांच्या पार्श्वभूमीवर हे झाड लसलशीत हिरवेगार होते. दोन, पारव्याची जोडी लिंबाच्या झाडावर राहते कारण. उत्तर, लिंबाच्या गर्द हिरव्या आश्रयात त्यांनी दिलासा शोधला. दोन, चूक की बरोबर ते लिहा. लिंबाचे झाड भोवतालच्या सजीवांच्या दिलाशाचे केंद्र होते. बरोबर. दोन, लिंबाच्या झाडाखाली कोरड पडे. चूक. तीन, झाडाखाली गोगलगायची वस्ती होते. बरोबर. इतर पक्ष्यांच्या त्रासामुळे पारव्यांची जोडी लिंबाच्या झाडावरून हलली. चूक. कृती तीन, व्याकरण कृती. विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या लावा. गच्च विरळ, ऊन सावली, कोरडी ओली, सजीव निर्जीव. दोन, तक्ता भरा. एकवचन अनेकवचन. फांदी फांद्या, सावली सावल्या, खिडकी खिडक्या, शंख शंख. तीन, लिंग ओळखा. केंद्र नपुसकलिंग, जमीन स्त्रीलिंग, पळ नपुसकलिंग, कार्यक्रम पुल्लिंग. चार. जसे हिरवेगार तसे निळे निळेशार, पिवळे पिवळे जर्द, काळे काळे भोर, लाल लाल भडक. कृती चार. स्वमत कृती. प्रश्न, हिरवे आश्चर्य ही संकल्पना तुमच्या शब्दात उलगडून दाखवा. उत्तर, लेखकाच्या घराच्या मागे एक लिंबाने गच्च ओथंबलेले हिरवेगार लिंबाचे झाड होते. भर उन्हाळ्यात अवकाशात तापलेले असताना हे झाड मात्र हिरवाई जप जपत होते. जमीन करपली होती. आजूबाजूची झाडे सुकलेली व काळपट झालेली होती. पाण्याची ओलसर ओल असणारी पाणथळ जमीनही आसपास नव्हती. या सर्व पार्श्वभूमीवर लिंबाचे झाड मात्र तगवून होते. त्याच्या खाली काळेभोर सावली होती. पायथ्याशी गोगलगाय होत्या. पारव्यांची एक जोडी झाडावर घरटे बांधत होती. आजूबाजूच्या रखरखीतपणाच्या अगदी उलट लिंबाचे झाड विलक्षण जीवनदायी असल्यामुळे त्यास हिरवे आश्चर्य असे म्हटले आहे. उतारा क्रमांक दोन. पुढील उतार्याच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करा. एक. कृती व्याकरण कृती. कोष्टके पूर्ण करा. उतार्यात आलेल्या चार पक्ष्यांची नावे कोणकोणती? पहिले बॉक्स में चिमण्या, बुलबुल, पोपट, फुलचुके. दोन. झाडाच्या सानिध्यातील चार कीटक. पहिले बॉक्स में मुंग्या, फुलपाखरे, मधमाशा, भुंगे. तीन. लिंबाच्या भोवती असलेले प्राणी कोणकोणते? पहिले बॉक्स में सांप, दूसरे बॉक्स में खारी, तीसरे बॉक्स में चार.
कुत्री.
झाडाच्या बहरातील फुलांची वैशिष्ट्ये कोणकोणती? पहिले बॉक्स में आएगा चिमुकली, दूसरे बॉक्स में मंद गोड वासाची, तीन अद्भुत फळदार आश्वासनाची, चार फुलांमुळे पंखधारी चिमुकल्या पऱ्या आल्या. कृती दोन. एक. चौकट पूर्ण करा. उतार्यातील नाददर्शक शब्द. पहिले बॉक्स में आएगा कलकलाट, दूसरे बॉक्स में आएगा गजबजाट. लिंबाच्या झाडाला पुढील वैशिष्ट्ये कोणी कोणी प्राप्त करून दिली? संगीतमय झाड चिमण्या व इतर पक्षी, आश्रयदायी झाड पशु पक्षी, आश्वासक झाड सर्व प्राणी व माणसे, जीवनदायी झाड फळे. कारण लिहा. लेखकाला खिडकी लावून घ्यावी असे वाटले कारण. उत्तर, खिडकी बाजूच्या लिंबाच्या झाडावर मधमाशांचे पोळे रचले जाऊ लागले होते. चार. चूक की बरोबर ते लिहा. लिंबाच्या झाडावरील मधमाशा कधी कुणाला चावल्या नाहीत. बरोबर. दोन. पक्षी लिंबाच्या झाडाकडे थव्याथव्याने येत. बरोबर.
फळामुळे झाडाभोवती पंखधारी चिमुकल्या पर्या येत. चूक. अनेक रंगी किडे दलदलीत होते. बरोबर. कृती तीन. व्याकरण कृती. पुढील शब्दांची एकवचनी रूपे लिहा. चिमण्या चिमणी. दोन. साप साप. तीन. भुंगे भुंगा. चार. मधमाशा मधमाशी. दोन. पुढील अर्थाचे समानार्थी शब्द उतार्यातून शोधून लिहा. डंख दंश, विश्रांतीला विसाव्याला, उन्हाचा कडाका काहिली, जग विश्व. तीन. विशेषण व विशेष्यांच्या जोड्या लावा. उडते कीटक, थंड सावली, दाक्षिणात्य स्त्री, चिमुकल्या पऱ्या. चार. विरुद्धार्थी शब्द उतार्यातून शोधो शोधा. एक. कडू गोड, थंड तप्त, बंदिस्त मोकळे, उन्हात सावलीत. कृती चार. स्वमत. झाड सजीवांसाठी जीवनदायी केंद्र कसे बनू शकते ते विधान पटवून द्या. उत्तर. आजूबाजूच्या उन्हाच्या काहिलीतही लिंबाचे झाड हिरवेगार होते. फळांनी लगडलेले होते. त्यांच्या काळ्याभोर सावलीत सजीव प्राण्यांची वस्ती असायची. कुत्री विसाव्याला येत. मुंग्यांचीही वस्ती होती. झाडावर खारी खेळायच्या. पोपट, बुलबुल, चिमण्या व इतर इतर पक्ष्यांनी झाड गजबजलेले होते. तेव्हा झाडाच्या फुलांचा बहर आला. तेव्हा फुलपाखरे, अनेक रंगीत उडते कीटक, काही फुलचुके व भुंगे फुलाभोवती रुंजी घालू लागले. मधमाशांनी एक पोळेही झाडावर निर्माण केले. अशा प्रकारे पशुपक्षी व माणसेही लिंबाच्या झाडाकडे आकर्षित होत होती. म्हणून हे झाड सजीवांसाठी जीवनदायी केंद्र बनले आहे असे म्हटले आहे. उतारा तीन. पुढील उतार्याच्या आधारे सूचनानुसार कृती करा. एक कृती. उतार्यात वर्णन आलेल्या दोन कुटुंबियांची दिलेल्या मुद्द्याच्या आधारे तुलना करा. जोड इमारतीतील राहणारे दोन कुटुंबे, कुटुंब क्रमांक एक, कुटुंब क्रमांक दोन. मुद्दा परसदार एक कुटुंबामध्ये लिंबाचे झाड, गवताची काडीही नव्हती. दुसरे बॉक्स में माणसे, पहिले बॉक्स में आनंदी व मुक्तमने फळे घेणारी, दुसरे बॉक्स में उदास, दुर्मुखलेली, त्रस्त. स्त्रिया पहिले बॉक्स में हळव्या स्वभावाची, दुसरे बॉक्स में सदा दागिने घालून बसलेली. पाणी व जमीन, मोरीचे पाणी जमीन तापून तपकिरी झालेली. दुसरे बॉक्स में मुबलक पाणी व जमीन, हिरवा आनंद सर्वत्र पसरवला. दुसरे बॉक्स में कधीही पसरवला नाही. दोन. चूक की बरोबर ते लिहा. परसदारी पाण्याचा हापसा असलेल्या शेजाऱ्यांची बाग फुललेली होती. चूक. जो माणूस एखादे झाड जगवतो तो निसर्गात एक हिरवा चमत्कार रुजवत असतो. बरोबर. लिंबाचे झाड रुजवणारी स्त्री अत्यंत हळवी होती. बरोबर. जे भौतिक गोष्टीचा ध्यास घेतात त्याच्याभोवती हिरवे झाडे उगवतात. चूक. कृती दोन. आकृती पूर्ण करा. माणसासह खालील घटकांना लिंबाचे झाड आकर्षून घेई.
पहले बॉक्स में पशु पक्षी,
दूसरे बॉक्स में कीटक,
तीसरे बॉक्स में सांप, चौथे बॉक्स में कुत्री, पांचवें बॉक्स में खारी और छठे बॉक्स में गोगलगाय. दोन, लेखकाच्या मते माणसात ही प्रवृत्ती असावी लागते. पहले बॉक्स में झाडे लावणे, झाडे जगवणे, दूरवर आनंदाचे व आश्वासनाचे संगीतमय संदेश पसरवणे, सर्व सजीवाचे आशीर्वाद घेणे. दोन, चौकट पूर्ण करा. दाक्षिणात्य स्त्रीने झाडाला या मर्यादा घातल्या नव्हत्या. कडूपणाच्या, कंजूशीच्या. दोन, स्त्रीचा हळवेपणा या गोष्टीशी संबंधित आहे. सृजनाशी. तीन, हिरवा संदेश दूरवर पोहोचवणारे मन असते. पहले बॉक्स में आएगा सृजनात्मक, आनंदी, निर्मिती क्षम. चार, जीवनदायी झाडाची भाषा हिरवी भाषा. कृती तीन, व्याकरण कृती. उतार्यातील पुढील नामाआधी योग्य विशेषणे लावा. संदेश, फिलअप में आएगा हिर, हिरवा संदेश. दोन, अद्भुत नाट्य. तीन, भरपूर पाणी. चार, मुक्त झाड. दोन, पणा प्रत्यय लागलेले उतार्यातील दोन शब्द लिहा. उत्तर, कडूपणा, हळवेपणा. तीन, अनेक वचन लिहा. दागिना, दागिने. पक्षी, पक्षी. गोष्ट, गोष्टी. खार, खारी. चार, लिंग बदला. साप, सर्पिण. कुत्रा, कुत्री. स्त्री, पुरुष. दुर्मुखलेला, दुर्मुखलेली. स्वमत कृती चार, वृक्ष व मानवी जीवन यांच्यातील परस्पर संबंधाविषयी तुमचे मत सोदाहरण स्पष्ट करा. एक, वृक्ष आणि मानवी जीवन यांचा घनिष्ठ संबंध आहे. घनदाट वृक्षाच्या राईमुळे पाऊस येतो. पावसाच्या पाण्यावर सर्व प्राण्यांचे जीवन अवलंबून आहे. वृक्षाचा प्रत्येक अवयव मानवासाठी उपयुक्त आहे. झाडे पाने, फुले, फळे देतात. घनदाट छाया देतात. वृक्षापासून घरबांधणीसाठी लाकूड मिळते. झाडापासून कागद तयार होतो. फळझाडे व फुलझाडे यापासून परिसराला शोभा येते. काही वृक्ष औषधी असतात. ते माणसाचे आरोग्य तंदुरुस्त ठेवतात. हर प्रकारे वृक्ष माणसाला मदत करणारे आहेत. त्यामुळे वृक्ष हा माणसाचा खराखुरा मित्र आहे. दोन, लेखकाच्या मुलाने पारव्याच्या जोडीचा आश्रय, त्यांचे घरटे वारंवार पाहिल्यामुळे पारव्याचे जोडपे हळूहळू दिसेनासे झाले. ही घटना तुम्हाला काय सांगते ते स्पष्ट करा. उत्तर, लिंबाचे झाड भर उन्हात हिरवेगार असल्यामुळे पारव्याच्या जोडीने त्यावर घरटे बांधले. त्यांनी थंड आश्रय शोधला होता. पारवा हा पक्षी एकांतप्रिय आहे. लेखकाचा मुलगा त्या जोडीला वारंवार पाहत असे. त्यामुळे पारव्याचा एकांत भंग होत असे. म्हणून पारव्याचे जोडपे हळूहळू दिसेनासे झाले. पारवाच काय, पण कोणत्याही पशुपक्ष्याला त्यांचे स्वातंत्र्य हवे असते. त्याच्या जीवनात कोणी ढवळाढवळ करणे किंवा दखल देणे हे त्यांना त्रासदायक ठरते. त्यामुळे अनेक पक्ष्यांच्या जाती नामशेष होत चाललेल्या आहेत. हे जर आपल्याला थांबवायचे असेल तर पशुपक्ष्यांचे आपण स्वातंत्र्य आपण अबाधित राखले पाहिजे. तो दोस्तों, यहाँ पे ninth standard English medium ते जीवनदायी झाड लेसन नंबर फोर्टीन ये वर्कबुक का क्वेश्चन एंड आंसर आज अपन देखा है. तो दोस्तों, ये वीडियो आपको अगर अच्छा लगा तो लाइक और अपने दोस्तों में शेयर ज़रूर करना है. मिलेंगे अगले वीडियो में. Thank you.